नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे शिवणशिकामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज हे दोन अस्तर घेतलेले आहेत आणि आपल्याला अस्तरवर ब्लाऊजची कटिंग करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आता ह्या ब्लाऊजची उंची खूप आहे. ह्याची उंची ही साधारण साडेचौदा साडेपंधरा उंची साडेचौदा आहे, साडेपंधरा घ्यायची आपल्याला. उंचीला ही साडेपंधरा इंच ब्लाऊज घ्यायचा आहे, म्हणजे शिवून ते साडेचौदा होणार आहे. तर आपण इथे सगळ्यात आधी उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे छाती घ्यायची आहे. तर हे छत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. अठरा आले, अठरा दुने छत्तीस, छत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आलं आहे. तर छत्तीसचा एक चतुर्थांश किती येतो? नऊ येतो. इथे शोल्डर जे घेतलेलं आहे आपण, इथे हे शोल्डर पाच इंचच घेतलेलं आहे आणि मोठा गळा आहे, अकरा इंचाचा गळा आहे, त्यामुळे शोल्डर हे पाच इंच घेतलेलं आहे. गळा उतरणार नाही याची अगदी काटेकोरपणे हे घेतलेलं आहे की ग गळा उतरणार नाही. या ठिकाणी आपण इथे साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे. साडेपाच इंच मोंढा घेतलेला होता आणि तुम्हाला मी परत इथे छातीचा अठरा अठरा दोन्ही निम्मा करायचा आहे, त्याचा निम्मा. तर आपण इथे नऊ इंच घेतलेला आहे अंतर. हे अठराचा एक चत छत्तीस सॉरी छत्तीसचा एक चतुर्थांश नऊ आला आणि त्याच्यात आपण दीड ते दोन इंच मिळवलेलं आहे. तर हे आपण मोंढ्यामध्ये दीड ते दोन इंच मिळवून घेतलं आहे. खाली तर आपण कमरघेर घेतलेला नाही, याच्यापेक्षा एक इंच खाली घेतलेला आहे. तर वरती आपलं इथे अकरा आलेलं आहे, तर खाली दहा इंच. तर ह्या ठिकाणी एक इंचावर मोंढ्याचा आकार देऊन तिरपा एक मोंढ्याचा, तर ह्या दोघांचा मध्य काढलेला आहे आणि हे मध्य काढून या ठिकाणी पण आपण मध्य काढलेला आहे, दोघांचा मध्य काढून घेतलेला आहे. मध्य काढून आणि हा मोंढ्याचा आकार, हा मोंढ्याचा आकार जर आपण अचूक दिला तर आपला मोंढ्यामध्ये अगदी घोंगा पडणार नाही. तर मोंढ्यामध्ये हा घोंगा पडणार नाही. आणि मागचा जो गळा आहे हा मी तुम्हाला म्हटलीच की खूपच मोठा आहे, हा अकरा इंचाचा गळा आहे आणि शोल्डर उतरणार नाही याची काळजी आपण घेतलेली आहे, कारण त्याच पद्धतीने आपण इथे सांगणार आहोत. तर या ठिकाणी आपण इथे अडीच इंच घेतलेला आहे, वरती दोनच इंच अंतर आलेलं आहे आणि असा मा खालून जो गळ्याचा आकार आहे ते असा मोठा झालेला आहे मस्त. आणि पुढचा गळा जो आहे तो साडेसहा इंच घेऊन आणि आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी दीड इंच अंतर घेतलेला आहे आपण, ह्या खालून वरती दीड इंच अंतर घेतलेला आहे. डायरेक्ट अस्तरवर कटिंग करत आहोत अगदी सोप्या पद्धतीची. तर हे दीड इंच अंतर घेऊन आपण अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला डायरेक्टवर पिसावर कसं करायचं त्याची आपण हे सा तर इथे आता आपण कटिंग करून घेत आहोत.
तर ही आपण पूर्ण ही मागच्या भागाची कटिंग करून घेत आहोत. आता पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी अचूक तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी हा सांगत आहे. तर आपण हा मागचा मोंढा आहे तो आपण कोपऱ्यापासून दीड इंच घेऊन अंतर एक सॉरी एक इंच अंतर घेऊन आणि आपण तर हे बघा ह्या ठिकाणी पिसावर कोणत्या बाजूला कुठे ठेवायचं, तर ह्या ठिकाणी मी असं ठेवून बघत होती. तर आपण हा हा जो खालचा दीड इंच अंतर घेतलेला आहे तर बघा मी अशा पद्धतीने इथे ठेवलेला आहे आणि असं ठेवून बघत होती, पण बाहीला कापड उरत नव्हता, त्याच्यामुळे परत अशा पद्धतीने आपण इथे मी ॲडजस्टमेंट करत होती. तर अशी आकृती तुम्ही जर पेपरवर करून ठेवली आणि पेपरवरूनच जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला पेपरवर सुद्धा हे बघा ह्या ठिकाणी इथे हा जो भाग आपण दोन इंच वाढवलेला होता बघा मी वाळवून घेतलेला आहे आणि ह्या ठिकाणी आपण इथे आखून घेत आहोत. तर अशा पद्धतीने इथे आखून घेत आहोत आपण, सगळं पूर्ण आखून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला परत एकदा तुम्हाला मी परत एकदा ठेवून बघत होती आणि तुम्हाला परत एकदा दाखवत होती, पण तिथे ॲडजस्टमेंट होत नव्हती, त्याच्यामुळे रिटर्न आपण त्याच आधीच्या पद्धतीनेच कटिंग करणार हो आहोत होतो. तर हे बघा या ठिकाणी परत आपण ह्या ठिकाणी असं <clears throat> अशा पद्धतीने आपण इथे आखून घेतलेलं आहे. कारण हे बघा या ठिकाणी आपण परत गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे या ठिकाणी आणि हा आपला मागच्या भागावरून पुढचा भाग आखून झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण परत स गळा घेणार आहोत, सहा इंच हा गळा मोजणार आहोत. तर नंतर त्या कस्टमरची जी बाही होती ती साडेतीन इंचाचीच होती, त्याच्यामुळे आपण असं खाली कापड उरत होता. तर या ठिकाणी आपण साडेसहा इंच गळा घेऊन आणि आकार देऊन घेतलेला आहे. तर आता हा पुढचा मोंढा कसा घ्यायचा, हा पुढचा मोंढा परत आपण इथे साडेपाचवर अंतर घेऊन घेतला आहे आणि हा बघा अशा पद्धतीने इथे चौकोन आखून घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला. आणि ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच अंतर वरती घेऊन आणि या ठिकाणी एक इंच अंतर, इथे चार इंच अंतर घेऊन आणि हा याचं आपण ह्या ठिकाणी आपण दोन इंच अंतर घेतलेलं आहे. दोन इंच अंतर टक्ससाठी वाढवा घ्या केव्हाही याच्यासाठी. तर अशा पद्धतीने जर घेतलं तर आपला जो टक्स येतो, जे पप येतो तो अगदी व्यवस्थित बसतो आणि ब्लाऊज खूप सुंदर फिटिंगला बसतं. तर ह्या ठिकाणी आपण परत हे बघा मी तुम्हाला दाखवलं आहे हा टक्स एवढा दाबायचा आहे. या ठिकाणापासून अडीच इंच वरती घेतलेला आहे आणि हा पण इथे साडेचार ते पाच इंच आपण आत घेतलेला आहे. तो अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा. ह्या ठिकाणी अगदी बारीक टक्स येतो आणि तो पण साडेचार इंचापर्यंत आपण इथे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर टक्स घेतले तर तुमचे ब्लाऊज अगदी कटोरीपेक्षा सुंदर ब्लाऊज बसतात. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला मी कटिंग दाखवलेली आहे. तर पूर्ण कटिंग दाखवणार आहे, बाही कशी कटिंग करायची ते सुद्धा दाखवणार आहे. ऐंशी सेंटीमीटर अस्तरामध्ये आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने बाही मापा छत्तीस छातीच्या मापाची कटिंग, अगदी सोपी पद्धत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे पुढचा गळ्याची कटिंग केली आणि दोन अस्तर आपण कटिंग एकदम केलेले आहेत. तर आपण हे बघा, हा मागचा भाग झालेला आहे, आपण हा इथे पुढचा भाग झालेला आहे. तिथे खाली ती जी योगपट्टीला आहे ते दीडच इंच अंतर घेतलेलं आहे. पण आता आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जर योगपट्टी वाढवायची असेल तर ती कशी वाढवायची ते सांगत आहे मी आता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण हे जे अंतर आहे हे आपण हे मोजून घ्यायचं आहे. हे दहा इंच अंतर आलेलं आहे, हे दहा इंच अंतर आपण इथे या पट्टीत आलेलं आहे. तर ह्या ठिकाणापासून आपण साधारण ह्या ठिकाणापासून आपण इथे हे साडेतीन इंच अंतर घेतलं आहे, इकडे तीन इंच अंतर घेतलेलं आहे. ह्या साईडला इकडे तीन आणि वरती पुढे जो आकार वाढतो त्या ठिकाणी आपण साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते की हे तीन तीन अंतरांची पट्टी आणि वरती अर्धा इंच अंतर वाढलं आणि ही योगपट्टीचा असा आकार असा चार इंच घेऊन आणि योगपट्टीचा असा आकार घेतलेला आहे. अगदी छान अशी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर जरूर मला कमेंट करा, लाईक करा. मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की मला तुम्हाला जर काही नवीन शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा की मी जरूर शिकवण्याचा प्रयत्न करत राहील. आणि खूप अशा वेगवेगळ्या पद्धतीने मी ब्लाऊजची कटिंग दाखवत आलेली आहे आजपर्यंत. तर आता बघा, आपण हे अस्तरचं कापड आहे, अस्तरच्या कापडात आपल्याला थोडी बाही कमी पडते, कमी पडते म्हणजे मोंढ्यात कमी पडते. तर आपण इथे अशा पद्धतीने इथे कापड जोडणार आहोत. तर साधारण ही जी घडी आली आहे ही नऊ इंचाची, तुम्हाला मी टेपने मोजूनच दाखवणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला तर बघा ही घडी आपल्याला नऊ इंचाची घडी पाहिजे. छत्तीस छातीच्या मापाला ही नऊ इंचाची घडी पाहिजे. तर ही आपण ह्या ठिकाणी हे तुकडे जोडणार आहोत, कारण ते तुकडे होते आपल्याकडे आणि आपण ऐंशी सेंटीमीटर पिसामध्ये म्हणजे कट पीस पिसामध्ये छत्तीस छातीच्या मापाची अगदी सोप्या पद्धतीची कटिंग सांगितलेली आहे. तर ही बाही जी आहे साडेतीन इंचाची बाही आहे, तर आपल्याला हिची उंची साधारण चार इंच उंची, साडेचार इंच उंची घ्यावी लागणार आहे. साडेचार का घेतली, कारण आपल्याला दाबाय दाबण्यासाठी खाली दाबलं जाणार आहे, वरती दाबलं जाणार आहे, त्याच्यासाठी शिवून ती साडेतीन इंच अंतराची इतकी बाही येणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी तीन इंच अंतर घेतलेलं आहे. तर परत आपण ह्या ठिकाणी परत ह्या तीन जे अंतर आहे ती तीन इंचाच्या अंतराची एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर बघा अशी लाईन ओढून घेतलेली आहे. या ठिकाणी दोन इंच अंतर घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणापासून आपण एक लाईन दोन एक इंच पुढे अंतर घेऊन तिरप्या लाईन ओढू. तर ह्या दोघांचा आपण इथे मध्य काढलेला आहे आणि तो सरळ घेऊन घेतलेला आहे.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपण एक एक इंच एकच इंच अंतर दोघांच्या मध्य, तर मी दोन आकार देणार नाही आहे, एकच आकार देणार आहे. कारण ही जी बाही आहे ही तीन इंचाची बाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथे एकच आकार द्यायचा आहे. एक आकार जर दिला तुम्ही तर बाही अगदी सुंदर बसते आणि ती काखेत ताणल्यासारखी होत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही अगदी सोपी कटिंग, तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडलाच असेल मी असं हे करते. अशा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही पूर्ण ब्लाऊजची कटिंग दाखवली. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिकवणार आहे.